नमस्कार, मी प्रगती पाटील तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आपण आहोत महालक्ष्मी गडाच्या पायथ्याशी आणि इथून आपण जाणार आहोत महालक्ष्मी माताच्या गडावर दर्शन घेण्याकरता. तर चला तुम्ही माझ्याबरोबर आणि देवी आईचं दर्शन घेण्याकरता. जय माता दी. हे पण टोपलं बघ, टोपलं बघ.
जय माता दी. बघा, माझ्या समोर दिसत असेल तुम्हाला, तो आहे महालक्ष्मी माताचा गड आणि आता आपण जाणार आहेत महालक्ष्मी माताच्या गडावर आणि माता आईचं दर्शन घेण्याकरता. तर चला माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा महालक्ष्मी गडावर. जय माता दी. डहाणू रेल्वे स्टेशन पासून अवघ्या सव्वीस किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या मुंबई अहमदाबाद महामार्गावर महालक्ष्मीचे देवस्थान आहे. या देवीची यात्रा चैत्र शुद्ध पौर्णिमेपासून म्हणजेच हनुमान जयंतीपासून पुढे पंधरा दिवस चालते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापासून या जत्रेसाठी भाविक येतात. आदिशक्ती महालक्ष्मीची महाराष्ट्रात व महाराष्ट्राबाहेर अनेक ठिकाणी स्थाने आहेत. यातील एक महत्त्वाचे स्थान म्हणजे डहाणूची महालक्ष्मी. समुद्रकिनारा, जंगलपट्टी आणि अप्रतिम नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या डहाणूपासून जवळपास पंचवीस ते तीस किलोमीटरवर विवेळवेडे हे गाव महालक्ष्मीचे स्थान आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराचा पुजारी आदिवासी समाजातील आहे. या लोकात ही देवी कोळवणची महालक्ष्मी म्हणून प्रसिद्ध आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला गुजरातमध्ये वास्तव्य करण्याची इच्छा झाली. गुजरातमधील सुपीकता, धार्मिकता पाहण्यासाठी घनदाट जंगल, दऱ्या, डोंगर पार करत महालक्ष्मी देवी प्रवासाला निघाली. त्यामुळे त्या भागातील राक्षस दैत्यांची झोप उडाली. महालक्ष्मीला आपल्या परिसरात पाहून राक्षसांचे डोळे क्रोधाने लाल झाले. महालक्ष्मीने अवतार घेत राक्षस दैत्यांना त्रिशूळाने ठार केले. राक्षसांबरोबर झालेल्या युद्धात देवी दमली. तिला विश्रांतीची गरज भासू लागली. विश्रांतीसाठी तिची नजर जवळ असलेल्या मुसाळ डोंगरावर गेली. हेच डोंगराचे शिखर आपल्या विश्रांतीसाठी योग्य आहे. महालक्ष्मी देवीचे वास्तव्य रानशेताच्या डोंगरावर झाले अशी आख्यायिका प्रसिद्ध आहे. या मंदिराच्या जवळ असलेल्या डोंगरावर देवीचं मुख्य स्थान दोन कड्यांच्या गुहेत आहे. ज्या भाविकांना अथवा पर्यटकांना डोंगरावर चढून जायचं असेल त्यांच्यासाठी चारोटीपासून सहा किलोमीटर वरती वधवा गावातून गडावर जाण्यासाठी पायऱ्यांचा रस्ता आहे. साधारण नऊशे पायऱ्या चढून जाव्या लागतात. गडावर जाण्यासाठी दुसरा रस्ता पायथ्याशी असलेल्या महालक्ष्मी मंदिरापासून सुरू होतो.
तर बघा, तुम्हाला माझ्या मागे पाहायला मिळत असेल हा महालक्ष्मीचा गड आहे. आता काही वेळामध्येच आपण महालक्ष्मी माताच्या मंदिरामध्ये जाणार आहेत आणि इथे आता आरती सुद्धा सुरू होणार आहे. तर चला माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा आरतीचा लाभ घ्या. जय माता दी. तर चला आता आपण जे आहे महालक्ष्मी माताच्या गडावर चढत आहेत आणि माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा माता लक्ष्मीचं दर्शन घ्या. जय माता दी. तर पहा, समोर तुम्हाला दिसत असेल हा महालक्ष्मी माताचा गड आहे आणि आता आपण जो आहे काही क्षणामध्ये माता महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये पोचणार आहेत. जय माता दी.
तर चला आता माझ्यावर तुम्ही पण माता महालक्ष्मीचं दर्शन घ्या आणि आरतीचा लाभ घ्या. तर आता आपण गुहेमध्ये जाऊन माता महालक्ष्मीचं दर्शन घेणार आहेत.
व्हिडिओ आवडला तर एक लाईकचं बटन नक्की दाबा. नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला देवीचं दिव्य स्वरूप पाहायला मिळेल. जय माता दी.